या कैदेला खूप दिवस झाले. माणसाच्या कैदेत राहून मला कंटाळा आलेला आहे, असंच काही बकासूरला वाटत आहे. डोंगरदऱ्यांच्या त्या कुशीत वावरणारा बकासूर बैल गेला तरी कुठे? त्या डोंगरदऱ्यांच्या पाऊलवाटा जणू काही बकासूरची वाटच पाहत होत्या. परंतु बकासूर येणार तरी कधी? आणि आला तर त्याच्या मागे पुढे कैद्यासारखा पहरा माणसांचा. बकासूर मनातल्या मनात बोलत असेल, मी मोकळा असतो तर दऱ्याखोऱ्यात मनमोकळ्या बागडलो असतो, उड्या मारल्या असत्या. माणसांच्या कैदेत राहून कंटाळा आलाय राव. डोंगरदऱ्या, झाडं, गवत विसरलं वाटतं मला. माणसानं बंदी करून ठेवलंय मोकळं रान कवा मिळणार राव? मित्रांनो, या कवितेसारखी बकासूर बैलाची अवस्था झाली असावी आणि माणसानी स्वार्थासाठी आणि त्याच्या छंदासाठी मुक्या प्राण्याचे असे वनवास चालवले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहिली बकासूर बैलाची डोंगर दऱ्यावरील फेरफटका. धन्यवाद, नमस्कार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.